अवघा मिळून चंचल आत्मा निश्चळ नव्हे श्रीराम. निश्चळ ते परब्रह्म जेथे नाही दृश्य ब्रह्म, विमल ब्रह्म ते निरभ्र श्रीराम. मग सारा सार विचार, सारा सार विचारे संवार प्रकृतीचा श्रीराम. विचारे प्रकृती संवारे दृश्य असताच ओसरे, आत्मात्मा निर्गुणी संचरे अध्यात्म श्रवणे श्रीराम. चढता अर्थ लागला तरी अंतरात्मा चढतची गेला, उतरल्या अर्थ लागला तरी अंतरात्मा जी मंडळी श्रीराम. अर्था सारिका आत्मा होतो, जिकडे नेला तिकडे जातो, अनुमानी संदेह पडतो काही एक श्रीराम. दिसे अंध चालिला तरी आत्मा निषेधीची झाला, अनुमानार्थे झाला अनुमान रूपी श्रीराम. वक्त्रची अर्थ झाले श्रोता तद्रूपची झाले, ताटपणे होऊन गेले ताटची अवघे श्रीराम. जैसा जैसा घडे संग तैसे गुह्याचे रंग, या कारणे उत्तम मार्ग पाहून धरावा श्रीराम. लावण्य वनितेची वर्णिले तरी मन ते तेची बैसे श्रीराम. पदार्थ वर्णन अवघे किती म्हणून सांगावे, परंतु अंतरी समजावे होय की नव्हे श्रीराम. जे जे देखिले आणि ऐकिले ते अंतरी सदृढ बैसले, हितानहित परीक्षिले परीक्षेवंती श्रीराम. या कारणे सर्व सांडावे एक देवास धुंडावे, तरीच वर्म परेटावे काही एक श्रीराम. नाना सुखे देव केली लोके तयास चुकली, ऐसी चुकताच गेली जन्मवरी श्रीराम. सर्व सांडून शोध मजला ऐसा देवची बोलला, लोकी अशब्द शब्द मान्य केला भगवंताच्या. वेडे तयास चुकले सुख सुख म्हणताच मेले दुःख भोगिता श्रीराम. न्यायसे न करावे सुख होय तेची करावे, देवासी धुंडित जावे ब्रह्मांडा परते श्रीराम. मुख्य देवची ठाई पडिला लोक वेडे विवेकाला सांडून जाती श्रीराम. विवेकाचे फळ ते सुख, अविवेकाचे फळ ते दुःख, यात मानिल ते आवश्यक केले पाहिजे श्रीराम.
आता असो हे बोलणे, कर्त्यास ओळखणे, आपले हित विचक्षणे चुको नये श्रीराम. इति श्री दास बोधे गुरु शिष्य संवादे प्रत्यय विवरण निरूपण समास सातवा. श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. या ठिकाणी दशक 13वा समास सातवा प्रत्यय विवरण नाम. सद्गुरु समर्थ आपल्याला त्या ठिकाणी प्रत्यय अशा पद्धतीनं सांगतात. <clears throat> प्रत्यय म्हणजे त्या ठिकाणी आपला अनुभव, आपलं ज्ञान, आपल्याला आलेली त्या ठिकाणी असणारी परमार्थाची प्रचिती, अनुभूती, संतांची, गुरुचा त्या ठिकाणी आलेला साक्षात्कार. मग परमार्थाला लागल्यानंतर काही ना काही प्रचिती प्रत्येकाला त्या ठिकाणी येतच असते. <clears throat> आणि म्हणून त्या प्रचितीमुळंच मनुष्य परत परत पुन्हा या परमार्थाकडे येत असतो. आणि प्रचिती जर आली नाही तर आपण या ठिकाणी येणार नाहीत. प्रचिती विन प्रत्यय पाहता व्यर्थ सकळ काही. समर्थ त्या ठिकाणी म्हणतात प्रत्यय आल्याविन सगळं काही काय आहे, व्यर्थ आहे. प्रत्यय नाही आला तर त्याला काही अर्थ नाही. प्रत्यय जसं अर्थाविन पोथी वाचोनी काय, जसं अर्थाविन वाचलेली पोथी उपयोगाची नाही, जसं नाकाविन <clears throat> शरीर उपयोगाचं नाही, नाकाविन मोती उपयोगाची नाही, शरीर उपयोगाचं नाही.
नाकविन मोती.
काय करावी ती 36 लक्षणे आणि नाक नाही तेने वाया गेली. म्हणजे मुलीला 36 लक्षण आहे परंतु नाकाची जागा रिकामी आहे, तर मात्र ती मुलगी शोभणार नाही, तर त्या ठिकाणी तिचा कोणी अंगीकार करणार नाही. किंवा बापूंनी प्रमाण दिलं तसं नाकाविन मोती अर्थाविन पोथी वाचुनी काही, कुंकवा नाही ठाव मनी मी आवेव आणि भावे विन देव कैसा पावे, अनुतापाविन भाव कैसा राहे, अनुभव पाहे शोधोनिया.
अर्थविन वाचून म्हणे मी आहे भावविन देव कैसा कैसा शोधून पाहता पाहणे गेली ते शोधून कोणाचे अनुभव
आहे का नाही? शोध पाहता पाहणे गेले ते शोधून एका जनार्दनी.
एका जणाने अनुभव.
हे प्रत्ययाचाच अभंग एकनाथ महाराजांचा हरिपाठामधला. जसं या समासामध्ये त्या ठिकाणी समर्थ आपल्याला प्रत्यय सांगतात, तर त्यांनी अभंगाच्या रूपाने सांगितलेला आहे. पाहता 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 त्या ठिकाणी प्रत्यय आला की तो पाहणाराच त्या ठिकाणी काय होतो, तर ज्याला पाहतो तो तद्रूप त्या ठिकाणी होत असतो. आहे का नाही? पाहता पाहणे दुरी सारोनिया, म्हणजे तिथपर्यंत गेल्यानंतर जे आपल्याला पाहायचं ते पाहायचं बाजूलाच राहिलं, पण आपणच ते होऊन जात असतो. याला काय म्हणतात मग? अनुभव. प्रत्यय त्या ठिकाणी म्हणजे परमार्थाचा जो प्रत्यय आहे तो काही ना काही त्या ठिकाणी माणसाला आला पाहिजे. प्रत्यय जर आला नाही तर ते सगळं व्यर्थ होतं. म्हणजे त्या ठिकाणी एखादी बाई म्हणले मला नथ आणा, नथ आणा, नथ आणा, <clears throat> पण नाकाचाच पत्ता नाही, नथ काय आणायचा? बरं त्यांनी आणलं तर मग नथ घालायची कुठं, असा त्या ठिकाणी असणारा प्रश्न आहे.
आणि म्हणून त्या ठिकाणी प्रत्येक परमार्थामध्ये येणं अत्यंत महत्त्व आहे. तुम्ही छोटा परमार्थ करा, मोठा परमार्थ करा, आपल्या पद्धतीनं जशी आपल्याला साधना करता येईल तशी करा, पण त्या साधनेमध्ये काही ना काही आपल्याला त्या ठिकाणी प्रत्यय आणि प्रत्येकाला येतच असतो, काही ना काही प्रत्यय येतो. आपण दासबोध ग्रंथ या ठिकाणी आपलं सार्थ पारायण चाललेलं आहे, तर आपल्याला प्रत्यय त्या ठिकाणी दिलेलाच आहे समर्थांनी. प्रत्येक दिवशी आपल्याला समर्थ प्रत्यय देतात आणि त्या आहे का नाही, आणि त्या प्रत्ययामुळे आपण समाधानी आहोत. एवढे समाधानी आहोत आपण की 12 कामं भानगडी वगैरे सोडून आपण त्या ठिकाणी समर्थांच्या समोर येऊन बसायला लागलेलो आहेत. उगाच बसायला लागलेलो आहेत का आपण? काही येडे थोडेच आहेत. <clears throat> ज्याला प्रत्यय आला नाही त्याच्या दृष्टीनं आपण येडे येतो. काकाला कोणतरी म्हणलं तुम्ही येडे होता बरं का आता. <laughs> काका त्याला मनातली मनात म्हणले जणू नाही आता खरा शहाणा व्हायला लागला. <laughs>
काही नाही, दासबोधामध्ये उत्तर दिलं मागं म्हणून.
हा मग आता मग हुशार आहे आणि त्यातली त्यात पुन्हा आता दासबोधांचं चिंतन चालू आहे, आहे का नाही खरं?
मनातली मनात. हो.
म्हणून तुकाराम महाराजांना लोक म्हणले ना तुम्ही वेडे झाले, तुम्ही बिघडले. तुकाराम महाराज म्हणले आम्ही वेडे झालो तशी तुम्ही बी, हा तुम्ही येडे व्हा ना, आम्ही बिघडलो तसे तुम्ही बी घडा ना. म्हणजे तुकोबारायांनी त्यांना त्यांच्या भाषेमध्येच त्या ठिकाणी कोड्यात्मक उत्तर दिलं. लोक बिघडले म्हणले, पण तुकाराम महाराजांनी बी इकडे घेतला, घडणं पलीकडे घेतलं. आम्ही बी घडलो, घडलो, घडलोत आम्ही, तुम्ही बी घडा, तुम्ही बिघडू नका. असा त्याचा काय आहे तर अर्थ आहे. हे प्रत्यय म्हणजे, आणि हा जो अध्यात्माचा परमार्थाचा आलेला जो काही प्रत्यय असतो हा प्रत्यय त्या ठिकाणी काही आगळा वेगळा असतो महाराज. हे जे काही समाधान असतं हे त्या ठिकाणी निर्विषक समाधान असतं. इथं विषयाची उपाधी घेऊन त्या ठिकाणी आपल्याला सुख नसतं, तर जे निर्विषक सुख असतं ना ते कायम टिकणारं सुख असतं, ते दुःखरहित त्या ठिकाणी सुख असतं, ते निर्भेळ सुख असतं आणि ते खरं शोधीव सुख असतं. विषयाच्या उपाधीतून आलेलं जे काही सुख आहे ते क्षणिक असतं आणि ते दुःख मिश्रित त्या ठिकाणी असतं, कारण ते विषयाच्या भोगाने काय झालेलं असतं, ते लिप्त झालेलं असतं. आणि म्हणून गंगोदक जरी घ्यायचं झालं तर शुद्ध भांड्यामध्ये त्या ठिकाणी आपण घेतलं पाहिजे, नाहीतर त्या ठिकाणी मदिरेच्या भांड्यामध्ये गंगोदक घेतलं तर ते तीर्थ राहणार नाही, तर ते काय होईल, ते अपवित्र त्या ठिकाणी. तसं सुख आपल्याला घ्यायचं, विषय बाजूला सारून सुख घेतलं पाहिजे. आणि विषय बाजूला सारून सुख घेणं म्हणजेच प्रत्यय पाहणं आहे, ते म्हणजेच परमार्थाचं सुख आहे महाराज. इथं कुठलाही विषय आपल्यासमोर नाही, आपल्यासमोर कलर TV नाही, आपल्यासमोर त्या ठिकाणी असणारा कोणता गोड पदार्थ नाही, आपल्यासमोर आपल्याला त्या ठिकाणी मऊ मऊ काही स्पर्श विषय नाही, रूप विषय त्या ठिकाणी नाही, तरी देखील आपल्याला हे जे काही सुख भेटतं या चिंतनामध्ये ते सुख काही आगळं वेगळं आहे.
आपल्याला जे परमार्थातलं साधनेतलं जे काही सुख भेटतं ते सुख काही आगळं वेगळं आहे, ते त्या ठिकाणी सांगण्याच्या बोलण्याच्या पलीकडचं त्या ठिकाणी सुख आहे आणि त्या सुखावरच माणसं त्या ठिकाणी जगू शकतात. आणि म्हणूनच एवढे सगळा जे काही खटपटी आहेत, एवढे सगळी जी काही जनता जनार्दन आहे, हे प्रपंचाचा डोलारा मोठा असताना देखील का बरं त्या ठिकाणी असणारे ते देवदेवाच्या पाठीमागं लागतात, का बरं इकडं तिकडं त्या ठिकाणी जातात? त्याचं कारण आहे, त्याचं कारण फक्त सुख म्हणजे त्या ठिकाणी प्रत्ययामध्ये आहे, परमार्थामध्ये त्या ठिकाणी सुख आहे. इकडं तिकडं दुसरं कोणतं. आणि हे सोलीव सुखाची एक जरी झालर आपल्याला लागली तरी आपण याच्या निस्त्या सुखाच्या झालरीमध्ये आपण खूप त्या ठिकाणी काय होत असतो, आनंदित होत असतो. म्हणून हे सुख काही त्या ठिकाणी काही आगळं वेगळं आहे. तुकोबारायांना अगोदर प्रपंचाचं सुख घेत होते महाराज, श्रीमंतीचं वगैरे वगैरे, पण ते दुःख मिश्रित असल्यामुळे मधून मधून महाराजांना खूप दुःख व्हायचं प्रपंचाचं. आणि जेव्हा त्यांना प्रत्ययाचं सुख निर्माण झालं, म्हणजे परमार्थाचं सुख निर्माण झालं, तेव्हा मात्र त्यांनी ह्या प्रपंचाच्या सुखावर काय केला, हा त्यांनी पाणी सोडलं. या प्रपंचाच्या सुखावर त्यांनी काय केला, एक दगड टाकला, धोंडा टाकला. संसाराच्या नावे घालवनिया शून्य आणि वाढत हा पुण्य धर्म केला. म्हणजे त्यांना त्या ठिकाणी लक्षात आलं की खरं मोठं आणि खरं सोलीव निर्वेळ सुख कोणतं असेल तर ते परमार्थ सुख आहे. म्हणून समर्थ आपल्याला म्हणतात परमार्थाचा निश्चय आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. तर हे संत आपल्याला काय करतात, मोक्षे सालंकृत ऐसे श्रीमंत संत. हे संत श्रीमंत असतात. कोणती श्रीमंती असते यांच्याकडे? मोक्षरूपी सालंकृताची श्रीमंती असते. यांच्याकडे मोक्ष असतो. मोक्ष म्हणजे त्या ठिकाणी मोक्ष म्हणजे काय हो, जिथं त्या ठिकाणी दुःखाचा लेश नाही आणि जिथं सुखाला त्या ठिकाणी उणीव नाही, त्याचं नाव काय आहे मग? मोक्ष आहे. आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती, त्याला काय म्हणतात मग? मोक्ष. मग संताकडे काय असतं? संत श्रीमंत कसे असतात? मोक्षे सालंकृत संत श्रीमंत, ऐसे असंख्यात जीव दरिद्री नृपती केले. हे संत श्रीमंत त्या ठिकाणी असणारे राजे असतात. आणि मग संताने या त्यांच्या ग्रंथाच्या रूपाने आपल्यासारखे असंख्यात विवेकरूपी दरिद्र आपल्याकडे असलेले, अज्ञानरूपी दारिद्र्याने आपण गांधलेल्यांना आपल्याला त्यांनी काय केलेलं असतं? श्रीमंत केलेलं असतं. आपल्यालाही ते काय करतात? श्रीमंत करतात. कारण ते स्वतः श्रीमंत नृपती असतात. स्वतः काय असतात ते? श्रीमंत नृपती असतात. म्हणून ज्ञानेश्वर महाराजाकडे बघा ना, बसायला गाडी होती का त्यांच्याकडे? त्यांना काय एखादं पद होतं का? त्यांना काय राहायला काय माडी होती का?
हा, त्यांना काय काय जमीन वगैरे होती का? नाही. तरी देखील ज्ञानेश्वर महाराजाला काय म्हणले तुकाराम महाराज? ज्ञानी यांचा राजा, गुरु महा राव, आणि म्हणते ज्ञानदेव तुम्हाला राजे म्हणतात. राजे आहे का नाही? राजे म्हटल्यानंतर काहीतरी श्रीमंती पाहिजे ना. पण जरी व्यवहारिक श्रीमंतीला काही अर्थ नाही, व्यवहारिक श्रीमंती नव्हती, पण त्यांच्याकडे ही मोक्ष श्रीमंती होती. जयाने घातली मुक्तीची गवांदी, मेळविली मांदी वैष्णवांची. त्यांनी अलंकापुरामध्ये सिद्ध बेटामध्ये मुक्तीची गवांदी म्हणजे पंगत दिली. मुक्तीची, नुकतीची नाही बरं, मुक्तीची. ही नुकतीची पंगत आता खाल्लं की काय पुन्हा भूक लागन वगैरे वगैरे, पुन्हा ज्याला साखर आहे ते खाणार नाही. पण मुक्तीची पंगत दिली महाराज. जी मुक्तीच्या मुक्तीसाठी, ज्या सुखासाठी सगळं मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत सगळं जग धडपडतं, त्याची ज्ञानेश्वर महाराजांनी पंगतच देऊन टाकली. चला या. आणि पंक्तीला कोण आहेत पुन्हा? असे निवडून निवडून नाही, आहे का नाही, असे चेहरे पाहून वगैरे नाही, तर त्या ठिकाणी सगळे या आणि पंक्तीला बसा आणि मुक्ती घ्या, आहे का नाही. <clears throat> जयाने घातली मुक्तीची आणि मेळविली मांदी, आणि तुका म्हणे तेथे सुखात आहे म्हणे राहे समाधानी चित्ताची आहे.
वैष्णवांची सुखा काय राहे समाधान चित्ताचिया.
म्हणून संताला काय म्हटलेलं आहे? नृपती म्हटलेलं आहे. संताला श्रीमंत नृपती म्हटलेलं आहे. कोणती श्रीमंती आहे त्यांच्याकडे? मोक्षाची. एकच ओळी म्हणतो ज्ञानोबारायांची, कैवल्याचे अधिकारी मोक्षाची सोडी बांधेकरी की जळाची परी तरवटू घे. त्यांच्याकडे मोक्ष असा आहे की ते मोक्षाला पाहिजे तेव्हा सोडतात आणि पाहिजे तेव्हा बांधतात. म्हणजे जसं आपण एखादी शेळी पाहिजे तेव्हा सोडली आणि पाहिजे तेव्हा बांधली, तसा मोक्षाचे ते एवढे अधिकारी आहेत महाराज. मोक्ष त्यांच्याकडे एवढे, पाहिजे तेव्हा मोक्षाला सोडतात आणि पाहिजे तेव्हा मोक्षाला बांधतात. आणि ज्याला पाहिजे त्याला मोक्ष त्याच्या तळ हातावर पेड्यासारखी ठेवण्याची त्यांची काय आहे, शक्ती आहे. म्हणजे एवढे संताकडे त्या ठिकाणी एवढं मोठं काय आहे, सामर्थ्य. म्हणून समर्थांनी म्हटलेलं आहे दासबोधामध्ये, काय मोक्षे सालंकृत ऐसे संत श्रीमंत नृपत जीव दरिद्री असंख्यात नृपती केले. मोक्षे सालंकृत असणारे त्या ठिकाणी संत येतं, असे श्रीमंत त्या ठिकाणी नृपती येतं, राजे येतं. आणि आपल्यासारखे असंख्यात दरिद्रींना त्यांनी काय केलेलं आहे, श्रीमंत केलेलं आहे. याला प्रचिती म्हणतात. याला काय म्हणतात? प्रचिती. आणि म्हणून ते प्रत्यय, म्हणून हा जो काही समास आहे तो प्रत्यय त्या ठिकाणी समास आहे. म्हणून त्या ठिकाणी म्हटलेलं आहे प्रत्यय आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. आणि प्रत्यय आला तर उत्तम अन्न अन्ने बोलत गेले तरी मन अन्नकारची झाले, लावण्य वनितेची वर्णिले तेथे मन तैचीची बसे. महाराज जशी आपण प्रचिती घ्यायला गेलो तशी आपल्याला प्रचिती किंवा प्रत्यय येत असतो महाराज, आहे का नाही? आपण जर विषयाची प्रचिती गेलं मन विषयाकार त्या ठिकाणी होत असतं. आपण जर देवाची प्रचिती घ्यायला गेलो तर आपलं मन देवाचं कारच त्या ठिकाणी होत असतं. म्हणून देव पाहावया गेलो आणि तेथे काय झालो, देवची भोवनी ठेलो असं म्हटलेलं आहे. उत्तम अन्ने बोलत गेलं तर अन्नकार वृत्ती त्या ठिकाणी होती. लावण्य बोलत गेलं तर लावण्यकार त्या ठिकाणी वृत्ती होत होते. पदार्थ वर्णन आगवे किती म्हणून सांगावे, परू अंतरी समजावे होय की नव्हे. जे जे देखिले आणि ऐकिले ते अंतरी सुदृढ बैसले, हित अनित परीक्षेले परीक्षेवंती. आपण जे पाहू, जे बोलू, जे ऐकू तेच मनामध्ये काय होत असतं, बसत असतं. एकनाथ महाराज म्हणतात, कानी जे पेरिले डोळा ते उगवले आणि व्यापक भरले तेच हरी. कानामध्ये जे पेरल्या जातं, डोळ्यामध्ये जे दृष्टीच्या डोळ्याने रूपाने उगवल्या जातं, तेच मनामध्ये काय होतं, बसल्या जातं महाराज. नाही का नाही? ती गवळण नाही का, कानाने देवाचंच भजन त्या ठिकाणी गुणगान ऐकायची, डोळ्याने त्या श्रीकृष्ण परमात्म्याला तिनं त्या ठिकाणी आवडीनं पाहिलेलं आहे आणि मुखाने त्याचं नाव घेतलेलं आहे, तर मग तिला त्या ठिकाणी सगळीकडे परमात्म्याचीच प्रचिती आलेली आहे. आहे का नाही? कहा पगडारू देखे अनेरा, देखे तो सब वहीने घेरा. आहे का नाही? सुरुवात काय त्या गवळणीची त्या ठिकाणी असणारी त्या म्हणली, बाजार हाट करून निघाल्यानंतर तिला त्या ठिकाणी पुढं पायच टाकता येईना. आहे का नाही? हा, हिंदीतली गवळण आहे ती. कहा पगडारू देखे अनेरा, देखे तो सब वहीने घेरा. त्या ठिकाणी असणारी ती गवळणीला जिकडे पाहे तिकडे सगळा परमात्म्याची प्रचिती आली. आणि का बरं आली? तर जाता त्या ठिकाणी तिनं देवालाच पाहिलं, देवालाच ऐकलं, देवाचं चिंतन केलं त्या ठिकाणी, आणि म्हणून तिला सगळीकडे काय आलेली ती प्रचिती त्या ठिकाणी आली. म्हणून ती म्हणाली, कहा पगडारू, आता पाय कुठं टाकू, कारण सगळीकडे काय आहे तो परमात्माच त्या ठिकाणी भरलेला आहे. आणि मग मी घरी कशी जाऊ? हरीने माझे हरिले चित्त भारवित विसरले, आता कैशी जाऊ घरा नोहे बरा लौकिक. कारण का तर जे देखिले आणि ऐकिले ते अंतरी सुदृढ बैसले. जे आपण पाहू, ऐकू, ज्याचं त्या ठिकाणी वर्णन करू ते आपल्या अंतःकरणामध्ये त्या ठिकाणी बसत असतं. आणि त्याच पद्धतीनं मन आपलं काय तर त्या ठिकाणी होत असतं. आपण जर त्या ठिकाणी निकृष्ट पदार्थाचा, निकृष्ट व्यक्तीचा, विषयाचं त्या ठिकाणी चिंतन केलं तर मन तद्रूप होत असतं आणि ते मन त्या ठिकाणी निकृष्ट बनत असतं. या कारणे सर्व सांडावे, एक देवास धुंडावे, तरीच वर्म पारे ठावे काही एक. याकरता सगळं सोडून देवाला धुंडलं पाहिजे आपण. देवाचं त्या ठिकाणी असणारा ठाव घेतला पाहिजे, वर्म आपल्याला त्या ठिकाणी कळल्या जाईल. नाना सुखी देवी केली लोके तयाशी चुकली, अशी चुकताची गेली जन्मवरी. पण लोक नेटकं वर्म चुकले आणि चुकल्यामुळे त्या ठिकाणी पुन्हा जन्म मरण त्या ठिकाणी भोगावा लागले. म्हणून नाना दुःखे भोगिती सर्व काळ कष्टी होती, मनी सुखाची इच्छती परिते कैचे. मनामध्ये सुखाची इच्छा आहे परंतु मार्ग मात्र त्या ठिकाणी चुकलेला आहे. मार्ग चुकला सुखाच्या गावाला जायचंय, पण मार्ग दुःखाच्या गावाचा धरला. आता त्या ठिकाणी सुखाचा गाव येईल का दुःखाचा गाव येईल? वा, दुःखाचा गाव येईल, कारण मार्ग कोणता आहे? दुःखाचा आहे. तर त्या ठिकाणी प्रत्येकाला सुख पाहिजे, पण त्या ठिकाणी जे काही सुखाचा जो काही मार्ग आहे त्या ठिकाणी पुण्य, संत संगती, श्रवण ते नाही. आपण कोणता मार्ग धरला? विषयाचा मार्ग धरलेला आहे. आपण प्रपंचाचा त्या ठिकाणी मार्ग धरला, पापाचा मार्ग धरला. पापाच्या मार्गाने दुःखाच्या गावाला आणि पुण्याच्या मार्गाने सुखाच्या गावाला. आपल्याला सुखम सर्वाई रुच्यते, आहे का नाही? पण पुण्यम न करोती मानवा. हा सगळ्यांना सुखाची गरज आहे, सुखाची आवड आहे, परंतु पुण्य मात्र करू वाटत नाही. दुःखम न रुचते मानवा, पापम पापम प्रयत्न कुर्वंतम कुर्वंती. दुःख कुणाला आवडत नाही, दुःखाच्या गावाला नको वाटतं, पण पाप करायला मात्र सगळ्यांना बरं वाटतं. तर त्यामुळे आपण मग त्या ठिकाणी ज्या मार्गाने चाललो तो मार्ग त्या ठिकाणी धर्मराजाने एकदा दुर्योधनाला म्हणजे ना कोणीतरी विचारलं होतं धर्माने की दुर्योधना तू असं का करतो, तुला अधर्म धर्म कळत नाही का? आणि अधर्माने तुला एक दिवस नाश होईल हे तुला कळत नाही का? धर्माचाच एक दिवस जय होत असतो आणि धर्मवान माणूस जरी त्या ठिकाणी आता दुःख भोगत असला तरी तो नंतर त्या ठिकाणी असणारा सुखी होतो कायमचा, हे तुला कळत नाही का? दुर्योधनाने सुंदर उत्तर दिलं, राजा धर्मा माझा बंधू आहेस, पाच पांडवामध्ये तूच त्या ठिकाणी असणारं तुझं मन दुष्ट नाही बरं का. मी एवढं वाईट करतो तरी तुम्हाला सुयोधनच म्हणतो. धर्मा खरंच खरं सांगू मी, जानामी धर्म नच मे प्रवृत्तीही, जानामी अधर्म नच मे निवृत्तीही. मला धर्म आणि अधर्म कळत नाही काय? काय मी माणूस नाही का? तुम्हाला जशी मनबुद्धी दिली तशी मला दिलेली आहे. मलाही कळतंय द्रौपदीच्या वस्त्राला हात लावायचा नाही, तिला मांडी दाखवली हे वाईट आहे. त्या ठिकाणी तुम्हाला विष देऊन मारायचा प्रयत्न केला, वाईट आहे. मी आतताईपणा सगळ्या पद्धतीचा करतो, वाईट आहे. मला तुमची देखील संपत्तीची मी अभिलाषा करतो हे कळतं मला, मला वाईट आहे. आणि तुम्हाला त्या ठिकाणी माझे बंधूच असताना संपत्तीचा वाटा न देता वनाला तुम्हाला दौडून लावलं हेही वाईट. आणि मग हे सगळं वाईट हे तुला अधर्म व्हायला हे कळतं, पण का <laughs> काय सांगा, काही कळतच नाही धर्मा. जानामी अधर्म नच मी निवृत्ती, हे माझ्याकडून अधर्म व्हायला हे कळतं, पण माझं मनच निवृत्त होत नाही त्याच्यातून, माझं मन त्याच्यातून बाजूला होत नाही, माझं मन परत परत अधर्माकडेच वळल्या जातं. आणि जानामी धर्म नच मे प्रवृत्ती, मला धर्म मला कळत नाही का कृष्ण देव आहे म्हणून, पण मी त्याचा अवमानच करतो.
मी त्याला त्या ठिकाणी अवमान करतो, त्याला मी त्या ठिकाणी अपशब्दात बोलतो, मला त्या ठिकाणी धर्म कळतो, मला कळतंय ना हे भीष्माचार्य द्रोणाचार्य गुरु येतं, यांना उर्मटवाणी यांच्या पुढं कसं वागावं, पण नचे मी निवृत्ती, आपलं नचे मी प्रवृत्ती, त्याच्यामध्ये माझी प्रवृत्तीच होत नाही. त्या देवाला शरण जावं असं वाटतच नाही, गुरुवर्यांचं दर्शन करावं असं वाटतच नाही, नम्रतेने वागावं असं वाटतच नाही. आणि मग हे काय असेल काय माहिती, काय काय बोलता येत नाही. तर त्या ठिकाणी म्हणजे अशा पद्धतीने मग धर्मराजांनी सांगितलं, बरोबर आहे, तुला हे सगळं कळतं आणि तुला याच्यातून सुख पण पाहिजे, पण मार्ग चुकलेला आहे. काय चुकलेला आहे? मार्ग चुकलेला आहे. तुझ्या असणाऱ्या त्या विपरीत बुद्धी पद्धतीने, तुझ्या कर्मा पद्धतीनं तू त्या पद्धतीनं वागतो, पण नाश मात्र त्या ठिकाणी निश्चित ठरलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने माणसाला कळत नाही का? सगळ्याला त्या ठिकाणी कळत असतं की आपण अशा पद्धतीनं वागल्यानंतर नाश होईल. बघा ना, पुढच्याचा झाला आपला होईल. अहो, किती भ्रष्टाचार करून पैसा घरात आणला म्हणले टिकतो तो घरामध्ये नाही. त्यांनी प्रत्यक्षात दुसऱ्याचं पाहिलेलं असतं ना, आपला आपला आमका आमका पुढारी, त्यांनी किती भ्रष्टाचार केला, किती काय केलं, किती गाव खाल्लं, घरामध्ये घातलं, आज त्या ठिकाणी तो असा मौताल झालेला, हे त्याला कळत नाही का? कळतंय, पण नचेमी निवृत्ती. म्हणजे आता त्या त्या ठिकाणी त्या आशेपुढं, त्या कामाक्षा पुढं, त्या ठिकाणी असणाऱ्या त्या अपेक्षा पुढं, त्या कामाने तो त्या ठिकाणी भुलून गेला, त्या इच्छेने भुलून गेल्यामुळे त्याला हे कळत असूनही त्याच्यातून निवृत्ती होत नाही. हा, आणि धर्म आहे अशा पद्धतीनं आपण चांगलं वागलं, एक दिवस ते चांगलं वागणंच आपल्याला सगळ्या कुटुंबाला सांभाळणार आहे हेही त्याला कळतं, पण नचेमे प्रवृत्ती ही त्याच्यामध्ये प्रवृत्ती होत नाही. मार्ग चुकला आणि मार्ग चुकल्यामुळे मग सुखाच्या गावाला जायच्या ऐवजी दुःखाच्या गावाला त्या ठिकाणी तो जातो. आणि म्हणून शहाण्या माणसाने समर्थ त्या ठिकाणी म्हणतात, म्हणून नाना दुःखी भोगी ती सर्व काळ कष्टी होती, मनी सुखाची इच्छा ती करीते कैचे. मनामध्ये सुखाची अपेक्षा आहे, पण त्या ठिकाणी प्रयत्न आणि त्या ठिकाणी कर्म मात्र दुःखाचा आहे. उदंड सुख जया लागले, वेडे तयास चुकले, सुख सुख म्हणताच मेले दुःख भोगिता. सुख सुख म्हणता दुःख भोगून मेले. शहाण्याने ऐसे न करावे, सुख होय तेची करावे, देवाचे धुंडीती जावे ब्रह्म. शहाण्या माणसाने तसं करू नका, सुख होईन अशा पद्धतीनं जा. अरे पांडवांच्या झोपडीत सुख होतं, ते दुर्योधनाच्या महालात राहिलं नाही. बडे बडे मंदिर कोण काम के, भाव आदर नाही पावे, उद्धवजी चल विदुरा घर जाई. मोठा महाल बांधला तरी देव तिथं येणार नाही, आहे का नाही? साध्या झोपडीमध्ये देव येऊन राहणार आहे आणि देव तिथं आला तिथं काय होणार आहे? सुख होणार आहे. म्हणून द्वारकेचा राणा पांडवांच्या घरी राहिला. आणि ज्यांनी प्रपंचातलं सुख भोगायला पाहिलं राज्यातलं, ते सुखही संपलं, तेही संपले. आणि म्हणून शहाण्याने देव धुंडीतची जावे, म्हणून शहाणा तो धनी घेतो. हरिपाठामध्ये सांगितलं, शहाणा मनुष्य ते घेईल आणि वेडा मनुष्य याच्यापासून चुकून जाईल त्या ठिकाणी. म्हणून शहाण्याने देव धुंडीत गेलं पाहिजे. मुख्य देवची ठाई पडला, मग काय उणे काय आला. लोक वेडे विवेकाला सोडून जाती, लोक विवेकाला सोडून जातात त्या ठिकाणी. विवेकाचे फळ ते सुख, अविवेकाचे फळ ते दुःख, यात मानेल ते आयुष्यात केले पाहिजे. कर्तव्यास ओळखावे, यास विवेक म्हणावे, विवेक सोडित व्हावे परमृत्य. आता असो हे बोलणे कर्त्यास ओळखणे, आपले हित विचक्षणे चुकू नको. आपल्या हिताला तुम्ही चुकू नका, आहे का नाही? वाया येरदार हरिविन. अशा पद्धतीनं आपल्याला हा प्रत्यय विवरण सुंदर प्रकारचा समर्थाने आपल्याला समजावून सांगितलं.